मामा के के सर, माननीय कैलास शेंडगे, हिराप्पा इमगर, दादासाहेब किसन बाबुसे, आपले प्रमोद राजमाने, ग्रामपंचायत सदस्य घरे, मदनभाऊ आहेत, मदनभाऊ युवा शक्ती, नितीन पाटील, माकू, आता काकुरे सगळे झाले त्यात, संदीप काकुरे इंजिनियर, सगळे टीम, यामध्ये येडगे बंधू, सर्वांचाच प्रवेश झालेला आहे. आता प्राथमिक स्वरूपात हा प्रवेश इथं झालेला आहे. तर आपल्या गावात एक मोठा कार्यक्रम आपण या आठ दिवसामध्ये नियोजित करणार आहोत. अनेक लोकांना आपल्या सोबत यायचं आहे, परंतु सर्वांनाच मुंबईला येता आलं नाही. तर गावाकडं एक भव्य दिव्य मंत्री महोदयांची वेळ घेऊन माननीय चंद्रकांत दादा आणि माननीय जयाभाऊ या दोघांना आपण आमंत्रित करून एक मोठा कार्यक्रम आपण आटपाडी तालुक्यात घेणार आहोत. त्यामुळं इथं ज्यांचा प्रवेश झाला नाही.